नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी लागली लॉटरी, जुलैच्या वेतनात होणार 3% टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या अपडेट सहित चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येत असते. त्यामुळे पुढील महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. त्यामुळे राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यात वार्षिक वेतनवाढीमुळे पगारामध्ये मोठी वाढ मिळणार आहे. तर वार्षिक वेतनवाढ लागू करताना काही नियमाचे पालन सुद्धा करणे आवश्यक असते. ते पुढील प्रमाणे पाहूयात. यामध्ये एखादा कर्मचारी मागील वर्षाच्या दिनांक 1 जुलैपासून ते चालू वर्षाच्या दिनांक 30 जून पर्यंतच्या कालावधीत एकूण 6 महिने अथवा त्यापेक्षा कमी काळासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यास चालू वर्षाकरिता 1 जुलैची वार्षिक वेतनवाढ ही अनुज्ञेय असेल. तर महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियमानुसार परीक्षा विधीन म्हणून एखाद्या पदावर थेट थेट नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्याची पहिली वेतनवाढ ही त्यांच्या एक वर्ष परिवीक्षेचा कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर देण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली आहे. वार्षिक वेतनवाढ किती लागू होते? सहाव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनाची 3% रक्कम वार्षिक वेतनवाढ म्हणून दिली जात होती. त्याप्रमाणे सातव्या वेतन आयोगामध्ये 3% वार्षिक वेतनवाढ दिली जाते. परंतु आपल्या मूळ वेतनाच्या 3% रक्कम ही पुढील शतकात अंकामध्ये रूपांतरित करून वार्षिक वेतनवाढीची गणना केली जाते. समजा आपले मूळ वेतन हे 27,100 रुपये असेल तर 27,100चे 3% रक्कम म्हणजे 813 रुपये येते. जर 27,800 मध्ये 813 रुपये मिळवले तर 27,913 अशी रक्कम येते. परंतु ही रक्कम 27,950 पेक्षा कमी असल्यास रक्कम 27,900 रुपयामध्ये रूपांतरित करून पुढील वेतनवाढ मंजूर केली जाते. जर सदरची रक्कम ही 27,950 पेक्षा अधिक असल्यास मूळ वेतनाच्या 28,000 रुपये करण्यात आली असती. सातव्या वेतन आयोगानुसार आपणास मिळणारे सध्याचे मूळ वेतन व पुढील वेतनवाढ वेतन स्तरानुसार होऊ शकता. याकरता आपणास आपले वेतन स्तर पे मॅट्रिक्स माहीत असणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट्ससाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक का. धन्यवाद.